ये ना, ये, चल येतो ना. बाबा कुठे आहेत? तू आता कुठे चालला? कुठे चालला आता?
तू चालला कुठे आता?
कुठ
काय करतो तू?
काय खातो? काय खायला लावलाय रे?
काय खातो?
खायला काय लावलाय? हां, तू येतोय ना? चल बघू, तयारी कर बघू. हां, चल मग आपण जाऊ. हम्म. आपल्याला बाजारात जायचं आहे. हां, बाजारात जायचं आपल्याला.
चल मग जायचं आपण.
चल ना मग. हां, काय काय आवडतंय तुला? हां, शाळेत नाही आज गेला ना तू? आज हां,
तुला कोण कोण बघायला आला होता?
बघायला कोण?
भरपूर लोक बघायला येतात ना.
आज सुट्टी असेल ना रविवार? हां,
पण काय
रविवारी सुट्टी असेल ना?
काय काय खाऊ देतात तुला?
काय काय? हं?
कोण कोण बघायला येते तुला? हां, कोण कोण बघायला येते? कालू
येतो.
कोण बघायला येते तुला? कोण कोण येते? बरेच पाहुणे बघून जातात.
हो.
काय सांगतो त्यांना तू? काय करतोय तू कावळा? काय करतो? काय करतो? काय करतो तू? तू मित्रांना बोलवतो का तुझ्या?
काकू कुठे आहे?
काकू आज आल्या नाही तुला बघायला?
कुठे आहे?
काकूंना बोलवतो तू?
हां,
काकूंना बोलवतो का?
कोणाला बोलवतो तू?
कोणाला बोलवतो?
नाही जेवलो रे. जेवला का तू? तू जेवला?
कुठे गेले परतू? परतू गेले कुठं?
शाळेत गेली. कुठं गेली? खोकला झाला तुला.
खोकला झालाय रे तुला.
कुठं गेली? अरे खोकला झाला तुला.
औषध घे, देऊ का तुला खोकल्याचं औषध? खोकल्याचं औषध देऊ का तुला? येतो सरकारी दवाखान्यात? दवाखान्यात येतो का गारगावला? गारगावला येतोस का? तुला खोकला झालाय ना? खोकला झालाय ना? हां, चल मग आपण एक डोस दिला ना, इंजेक्शन दिला का बरा होईल. चल, येतो ना? चल चल, ऊन पण फार पडलाय ना. हा चल मग, येतोस का? चल येशील तर. हा, खोकला झालाय ना तुला?
चालला कुठं तू?